महायुती शासनाने राज्यातील नगरपरिषद व नगरपंचायत हद्दीतील थकीत मालमत्ता करावर आकारण्यात येणारा दोन टक्के दंड म्हणजेच शास्ती माफ करण्याचा घेतलेला निर्णय स्वागतार्ह असून सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणींची जाणीव असणाऱ्या महायुती सरकारचे amdarashutoshkale यांनी कोपरगावकरांच्या वतीने आभार व्यक्त केले आहे. आपल्या मालमत्तेचा कर शासनाला अदा करण्याची प्रत्येक नागरिकांची मानसिकता असते, परंतु सर्व अचानकपणे उद्भवणाऱ्या आर्थिक अडचणीमुळे सर्वसामान्य नागरिक मालमत्ता कर अदा करू शकत नाही. त्यामुळे हळूहळू नागरिकांचा मालमत्ता कराची थकबाकी वाढत जाते. नगर परिषदा, नगरपंचायत व औद्योगिक क्षेत्रातील मालमत्तांच्या थकीत करांवर दरमहा दोन टक्के शास्ती लावण्याची तरतूद आहे. त्यामुळे मालमत्ता धारकांच्या थकबाकीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होऊन या दोन टक्के शास्ती वाढीच्या रकमेमुळे नागरिकांची मालमत्ता कराची थकबाकी मोठ्या प्रमाणात वाढली होती व वाढलेल्या थकबाकी सर्वसामान्य नागरिकांना भरणे आवाक्याबाहेरचे होऊन बसले होते. त्यामुळे थकबाकी वसुलीवर देखील मोठा परिणाम या निमित्ताने निर्माण झाला होता. यावर उपाययोजना करण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांची कराच्या थकबाकीमुळे होणारी दब दमछाक थांबून नागरिकांना कर भरण्यासाठी प्रोत्साहन मिळावे या उद्देशाने महायुती शासनाने थकीत मालमत्ता करावर आकारण्यात येणारा दोन टक्के शास्ती माफ करण्याचा अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला असून त्याचबरोबर थकीत मालमत्ता कर वसुलीसाठी अभय योजना देखील लागू केली आहे. त्यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. वेळेत मालमत्ता कर न भरू शकलेल्या मालमत्ता धारकांना याच्यापासून फायदा होणार असून त्यामुळे थकीत मालमत्ता कर धारकांच्या चिंता दूर झाल्या आहेत. त्याबद्दल amdarashutoshkale यांनी राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री तथा ग्रामविक नगरविकास मंत्री नामदार एकनाथ शिंदे यांचे कोपरगावकरांच्या वतीने आभार व्यक्त केले आहे. या संधीचा लाभ घेऊन कोपरगाव शहरातील नागरिकांनी लवकरात लवकर आपली शास्ती माफीचे प्रस्ताव कोपरगाव नगर परिषदेकडे सादर करावे असे आवाहन आमदार amdarashutoshkale यांनी एका पत्रकाद्वारे केले आहे.
डी न्युज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्युज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.